नमस्कार सर्व विद्यार्थी आणि पालकांचे आमच्या Reliance Educare Pune या यूट्यूब चॅनलमध्ये व शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये स्वागत आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या विद्यार्थ्याला जर या 2024 सालामध्ये ॲडमिशन घेऊन जर BAMS doctor बनायचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल, मार्क कमी जरी असले तरी चालेल. आता नीटची एलिजिबिलिटी कमी आलेली आहे. जर आपल्या विद्यार्थ्याला ओपनसाठी 112 मार्क आणि PCB 150 आणि कॅटेगरी वाईज 87 आणि PCBला 120 मार्क, हे जर मार्क आपल्याकडे असतील किंवा त्यापेक्षा थोडेसे जास्ती जर मार्क असेल आणि आपल्याला पंजाब राज्य जर चालत असेल तर ह्या राज्यामध्ये ठराविक कॉलेजमध्ये आपल्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी BAMS हे डॉक्टर बनायचं स्वप्न अजून सुद्धा पूर्ण होऊ शकतंय. या असे इथे काही कॉलेज आहेत पंजाबमध्ये की जिथे आपल्याला कॅटेगरीज ऑफ बेनिफिट मिळू शकतो. म्हणजे जसं महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला 87 मार्क आणि 120 मार्क PCBसाठी, नीटसाठी 87 आणि PCBसाठी 120 मार्क, ओपनसाठी 112 नीटसाठी आणि 150 PCBसाठी. तसंच पंजाबमध्ये आपल्याला ही संधी मिळू शकते. तर हीच ती वेळ आहे, वेळ वाया घालू नका. आम्हाला लवकरात लवकर संपर्क साधा. जर एकदा वेळ निघून गेली तर आम्ही पण काही करू शकत नाही. परत 2026-27 साली अंधारात भविष्य ठेवण्यापेक्षा आज आपल्याकडे मार्क आहेत. आपलं जर बजेट साधारण 17-18 लाख रुपयाचं असेल तर त्यामध्ये इन्क्लुडिंग हॉस्टेल आपल्याला पैसे भरायला टप्प्यानं सुविधा यामध्ये मिळू शकते. तर सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी खाली माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑफिसचा ॲड्रेस पण दिलेला आहे. तुम्हाला जिथं जवळ पडत असेल त्या ऑफिसला जावा, तिथं आमचा प्रतिनिधी आहे, तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांच्याकडे डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्या आणि ही प्रक्रिया पूर्ण करून लवकरात लवकर आपलं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या, अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. अजून आपलं भविष्य उज्ज्वल आहे, हार मारू नका, धीर सोडू नका. आहे त्या मार्कासह आपण एक उत्कृष्ट डॉक्टर बनू शकता. त्या संधीचा तुम्ही फायदा घ्या. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे शेवटच्या टप्प्यात का होईना पण एखाद्याचं डॉक्टर बनायचं स्वप्न आमच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतं. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.